CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उमरखेड तालुक्यातील बाळदी ग्रामपंचायतचा मनमानी कारभार. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या बाळदी गावात ग्रामपंचायत जणू जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहे. गेल्या अनेक महिन्यापासून तांडा वस्तीमध्ये एका मेन रस्त्याच्या बाजूला सिमेंट राफ्टा फुटलेला असून त्या राफ्ट्यावरून जिल्हा परिषद शाळेतील बहुतांश विद्यार्थी ये जा करत असल्यामुळे त्यांना खूप मोठ्या काटकसरीने प्रवास करावा लागतो. तसेच जर एखाद्या शाळकरी विद्यार्थ्याचा पाय गेला, त्याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होतो. महत्वाची नाली असल्यामुळे त्या नालीला संडासाचे पाणी पण येत असते, पण ती बाब लक्षात घेऊन तेथील नागरिकांनी फोनद्वारे तसंच ग्रामपंचायतला जाऊन सरपंच साहेबांना भेटून सविस्तर माहिती दिली असता गावातील सरपंचाने 2 ऑक्टोबरला त्याबद्दल निर्णय घेऊ असं आश्वासन देऊन तेथील नागरिकांची दिशाभूल केली होती. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन त्या राफ्ट्याची पाहणी करून त्वरित ते काम चालू करावे, अन्यथा आम्ही हा विषय घेऊन कुणाकडे जायचे असा प्रश्न तेथील नागरिकांनी उपस्थित केला आहे. गेल्या 3-4 महिन्यापासून दर रविवारी सुट्टीच्या दिवशी ग्रामसेवक हा ग्रामपंचायतमध्ये आपली हजेरी लावत आहे. तेव्हा काल दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी गावातील पत्रकार अतिश वटाणे व तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे बाळदी प्रमुख प्रवीण इंगळे यांनी ग्रामसेवकास विचारले असता तेव्हा त्यांनी माझे काही राहिलेली कामे करण्यासाठी येत असतो अशी उडवा उडवीचे उत्तर त्यावेळेस दिली. प्रशासनाने अधिकारी व ग्रामपंचायत सुट्टीच्या दिवशी आपली कामे त्यांना करता येतात, तर गाव विकासासाठी गावातील नालीची दुरवस्था, काही ठिकाणी राफ्टे खड्डे याकडे ग्रामपंचायत कधी लक्ष देणार अशी ही चर्चा गावातील लोकांकडून ऐकायला मिळते आहे. सदर बाब लक्षात घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी, अन्यथा गावकऱ्यांकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा गावातील नागरिकांनी दिला आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर, यवतमाळ.
पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या बाळदी गावातील तांडावस्ती रोडच्या साईडचा नाला आहे. या संदर्भात सरपंच, ग्रामसेवक यांना फोनद्वारे व प्रत्यक्ष जाऊन भेटून याची पूर्ण माहिती दिली असता 2 तारखेच्या आत हा राफ्टा केला जाईल असे आश्वासन दिले होते. तेव्हा न केल्या कारणाने पुन्हा एकदा आम्ही विनंती करून गांभीर्याने दखल घेतली नाही. तिथे गेले असता उडवा उडवीचे उत्तर देत आहे की हा रस्ता जिल्हा परिषद शाळेकडे जाणारा रस्ता असल्यामुळे लहान मुलं याच रस्त्याने येणे जाणे करत असतात. उदाहरणार्थ एखाद्या मुलाचा पाय गेला, दुखापत झाली, अपघात झाला तर याला जिम्मेदार कोण, हा प्रश्न येथील नागरिक करत आहेत. स्टॉप.
प्रशासनाला एक विनंती करतो मी की सदर ह्या रपटा गेल्या 3 महिन्यापासून रखडल्या असल्याकारणाने येण्या जाण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला अडचण जात आहे. त्या कारणाने मी प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर या रपट्याची विल्हेवाट करावी, अन्यथा प्रहारच्या माध्यमातून मी जन आक्रोश आंदोलन करत आहे अशी मी प्रशासनाला ग्वाही देतो.